आपण आपल्या किचनमध्ये ज्वारीच्या पिठापासून झटपट होणारं असं आणि मऊसूत असं होणारं पावसात मेथीचं धिरडं करणार आहे. पावसात हे धिरडं खायला छान लागतं. बाहेर पाऊस पडत असताना घरात असं मेथीचं धिरडं केलं गरम गरम की छान वाटतं. त्याच्यासाठी आता मी प्रथम काय केलं, हे एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर चवीप्रमाणे त्याच्यात मीठ घालणार आहे. नंतर चमचाभर मेथीची पावडर घालणार आहे, छोटा चमचा, कारण अति कडू पण करायचं नसतं. पण आत्ता हे पावसात हे धिरडं लागतं पण चांगलं, आणि पावसात मेथी खावी, कमरेला वगैरे मेथी चांगली असते. कंबर वगैरे ज्यांची दुखते, शेतात कामं करणारी लोकं असतात, बाळंतिणी असतात, अशांना हे चांगलं असतं. हे मी कोथिंबीर घालते. मेथीचा पाला घातला तरी चालतो, पण मेथीच्या पाल्यापेक्षा मेथीच्या पावडरीचं धिरडं अधिक चांगलं होतं. त्यानंतर हळद, थोडासा हिंग आणि लाल तिखट. तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं, जसं आपल्याला हवं असेल तसं. आता हे आपलं सगळं साहित्य झालं आहे. आता याच्यात मी ह्या लसणीच्या पाकळ्या थोड्या ठेचून टाकणार आहे. ठेचून टाकल्या की वास चांगला लागतो आणि धिरड्याला सगळीकडे त्या पसरल्या जातात. लसणीच्या पाकळ्या आता मी या ठेचून त्या पिठात घालणार आहे. त्या भरड्या ठेचून घालायच्या, त्या दिसतात पण छान आणि लागतातही चांगल्या चवीला. अशा टाकायच्या. पीठ असं ढवळून घेऊया, सगळं मिक्स करून घेऊया. आणि आता हे थंड पाण्यानं आपण पीठ भिजवून घेणार आहोत. आपण आंबोळीला भिजवतो त्याच्यापेक्षा थोडं पातळ आणि आयत्याला करतो त्याच्यापेक्षा थोडं जाड असं पीठ हे भिजवून घ्यायचं. एकदम सोपी कृती आहे, झटकन होणारी आहे आणि खायला पावसात तर सुंदरच लागतं. बाहेर पाऊस पडत असताना असं गरमागरम धिरडं, वर लोणी, दही बरोबर फोडणीचं ताक खूप छान लागतं. ते मी भिजवून घेते व्यवस्थित. आता हे आपण म्हणजे आयत्यापेक्षा थोडं घट्ट आणि आंबोळीपेक्षा थोडं पातळ असं पीठ तयार करायचं. आपण तवा आपला तापलेला आहे, त्यावर असं छानपैकी धिरडं घालून घेऊया.
छोटं छोटंच घालणार आहे, कारण गॅसची फ्लेम मग साईडला लागत नाही आणि मग उपटायला प्रश्न येतो, म्हणून आपण बेताचंच असं घालायचं धिरडं नेहमी. आणि एकदा तवा तापला की मग मोठं घातलं तरी चालतं, त्याच्यामुळे आधी आपण पहिलं धिरडं घालताना नेहमी छोटं घालायचं. तर हे मी 2 मिनटं झाकण ठेवते. हे बघा किती सुंदर असं आपलं धिरडं दिसतंय ते, कलरही छान दिसतंयही छान आणि एकदम पौष्टिक. पाऊस पडत असताना हे असं गरम गरम धिरडं किती सुंदर दिसतंय बघा. पावसात मेथीचे लाडू पण करतात खायला, म्हणजे शेतात काम करणारी लोकं असतात किंवा जनरल बाहेर फिरणारी लोकं, मग कमर वगैरे दुखते याच्यासाठी बरीच जण मेथीचे लाडू वगैरे पण करतात. आपण आता हे धिरडं खाऊया. हे बघा आता आपलं हे धिरडं मस्तपैकी असं गरमागरम जाळीदार खाण्यासाठी तयार आहे. तर हे पण काढायचं, असं जाळीवर ठेवायचं, म्हणजे मग त्याच्यातून म्हणजे वाफ धरत नाही आणि धिरडं चांगलं राहतं. आता आपण दुसरं घालूया. हे बघा दुसरं पण आपलं आता धिरडं तयार झालंय. आहा, किती छान उकटलंय बघा आणि असं मऊसूद धिरडं आपलं तयार. अजून जरा की या बघा लसणी पण किती छान दिसत आहेत, कोथिंबीर छान दिसते. त्यामध्ये मेथीचा पाला घातला तरी पण चांगला लागतो, पण पाल्यापेक्षा सुद्धा मेथीच्या पावडरीची चव चांगली येते. असं आपलं छान मेथीचं धिरडं आता हे तयार आहे. आता हे मी काढून घेणार आहे. तुम्हाला एक फोडणीचं ताक दाखवणार आहे. हे मी ताक घेतलंय, हे बरोबर फोडणीचं ताक, त्या ताकात थोडं मीठ घातलंय. अशा वेळी या धिरड्याबरोबर आपण ओव्याचं ताक करणार आहोत. ओव्याची फोडणी देऊन मी ताक करणार आहे. तूप चांगलं तापून दे, नंतर ओवा घालणार आहे त्याच्यात, ओव्याची फोडणी आणि हिंग. आणि महत्त्वाची म्हणजे ही लोखंडी पळी आपण या ताकात बुडवून हे ताक प्यायचं, म्हणजे लोखंडही आपल्या पोटात जातं, म्हणून असं ताक करून पिण्याची पद्धत आहे. विशेषतः घरात बाळंती नसेल तरीसुद्धा हे ताक केलं जातं आणि हे ताक छान लागतं. जरासं कोमट करायचं आणि ही पळी अशी बुडवायची आणि हा वास जाऊ नये म्हणून 1 मिनिट झाकण ठेवायचं, लावून टाकायचा. कोमटच करायचं असतं ते ताक फक्त. असं हे आपलं पौष्टिक आणि पावसाळ्यात खाण्यासारखं असं मेथीचं ज्वारीच्या पिठाचं धिरडं, मऊसूत धिरडं खाण्यासाठी तयार आहे. आता हा व्हिडिओ मी कसा केला तो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. म्हणजे पीठ किती घेतलं, त्यात काय काय घातलं, कसं भिजवलं, कसं धिरडं घातलं, हे माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. हे ताकही फोडणीचं केलेलं आहे, तेही मी तुम्हाला दाखवलं आहे. ओव्याच्या फोडणीचं ताक. हे बाहेर पाऊस पडत असताना हा मेनू छान वाटतो, एकदम मस्त असा. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.